नमस्कार मित्रांनो, five star I T hub two point झिरोमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. माझं नाव प्रमोद आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत ए डब्ल्यू एसवर एक साधी स्टॅटिक वेबसाईट कशी होस्ट करायची. चला तर मग आपण टाईम वेस्ट नाही करायचा आणि व्हिडिओ डायरेक्ट आता सुरू करूया. सगळ्यात प्रथम तुम्ही एक ए डब्ल्यू एसला लॉग इन करा. केलं असेल तुम्ही आता लॉग इन. आत्ता मी लॉग इन केलेलं आहे आणि राईट साईडला तुम्हाला एक रिजन दिसतील, जसे की मुंबई रिजन. आणि ही आजची जी लॅब आहे ती मुंबईमध्ये करणार आहे. ठीक आहे, तुम्ही पण मुंबई सिलेक्ट करा, लॉन्च इन्स्टन्स करा आणि एक आपण एक नाव देऊया. ठीक आहे, एक वेब सर्व्हर. स्क्रोल करून तुम्हाला खाली यायचं आहे, विंडोज ओ एस सिलेक्ट करायची आणि फ्री टियर इलिजिबल असलं पाहिजे तुमची ओ एस, नाहीतर तुमचे ते चार्जेस लागू शकतात. आता मी दोन हजार बावीसची मशीन घेतो आहे, फ्री टियर इलिजिबल, तुम्ही पण तीच सिलेक्ट करा आणि स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इन्स्टन्स टाईपमध्ये टी टू मायक्रो ठेवा, टी टू मायक्रो ठेवा किंवा टी थ्री मायक्रो ठेवा, पण ते फ्री टियर इलिजिबल असलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला एक आता की पेअर क्रिएट करावं लागेल. आता की पेअरला एक नाव देऊ, वेब की. ठीक आहे, आणि क्रिएट करतो. एडिटवर क्लिक करायचं आहे. ह्याच्यामध्ये व्ही पी सी वगैरे मी बाय डिफॉल्टच ठेवणार आहे. सबनेट म्हणजे आता मुंबई रिजनमध्ये तीन अवेलेबिलिटी झोनमध्ये, मुंबई रिजनमध्ये तीन सबनेट आहे. ठीक आहे, तर त्याच्यामधले मी एक सिलेक्ट करतो, वन एकर के वे वन ए. त्याच्यानंतर ऑटो असाइन I P एनेबलच ठेवायचं आहे आणि एक ग्रुप क्रिएट करूया. त्या ग्रुपला आपण नाव द्यायचं आहे वेब सर्व्हर, वेब ग्रुप देऊ. ठीक आहे, वेब ग्रुप खाली यायचं आहे आणि आता जो सर्व्हर क्रिएट करणार आहे, जसे की आता R D P, R D पीचा एक पोर्ट आपण अलाव केलेला आहे, त्याच्यासोबत आता त्या सर्व्हरवर इंटरनेट चाललं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यासाठी S T T P, S T T P हा पोर्ट आपल्याला अलाव करावा लागेल. कस्टमरवर क्लिक करून एनिवेअर करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, त्याच्यासोबत मी S T T P प एस टी टी पी S पण घेतो. इथे पण एनिवेअरच करायचं आहे. स्क्रोल करून तुम्ही खाली आल्यानंतर configure storage, Windows server create केल्याच्या, विंडोज सर्व्हर जेव्हा क्रिएट करता तुम्ही फर्स्ट टाईम तेव्हा तीस जी बीचं स्टोरेज मिळतं, पण मला तीस तीस जी बीचं सफिशियंट आहे. आणि आपल्याला लॉन्च करायचं आहे, इन्स्टन्स टाईप एकच ठेवायचं आहे आणि लॉन्च करायचं आहे.
आता सर्व्हर रनिंगमध्ये दाखवते. आता status check initialize, T instance type आपण टी टू मायक्रो घेतला आहे. जोपर्यंत टू बाय टू येत नाही किंवा थ्री बाय थ्री येत नाही तोपर्यंत आपण सिस्टमचा ॲक्सेस नाही घेऊ शकत सर्व्हरचा. थोडासा वेट करावं लागेल आपल्याला. रिफ्रेश करून बघू. ठीक आहे, बघा इथं two by two check pass झालेला आहे. आपण या सर्व्हरचा आता ॲक्सेस घेऊया. त्यावर पहिल्यांदा सिलेक्ट करायचं आहे, कनेक्ट. ठीक आहे, हे बघा, हे पहा public I P private I P आलेलं आहे. त्याला कनेक्ट करायचं आहे आर डी पी क्लायंट आणि ती एक फाईल पहिल्यांदा डाउनलोड करायची, रिमोट डेस्कटॉपची फाईल. ती आता डाउनलोडमध्ये गेली असेल फाईल, पहा वेब्स. ठीक, आणि गेट पासवर्ड, ती जी डाउनलोड केलेली फाईल आहे ती तिथं अपलोड करायची. Web key P M P file आहे ती आपण त्याच्यामध्ये अपलोड करायची आणि ओपन करायची आणि ती डिक्रिप्ट करून घ्यायची. त्यानंतर पासवर्ड आल्यानंतर तो पासवर्ड आपण नोटपॅडमध्ये सेव्ह करून सेव्ह करून घ्या. त्यानंतर जे डाउनलोड झालेली फाईल आहे ती आपण ओपन करणार आहे वेब सर्व्हरची आणि आपण कनेक्ट करणार आहे आणि तो आपण पासवर्ड पेस्ट करणार आहे. ओके करायचा, येस. तसं वेळ लागेल लॉग इन होण्यासाठी सर्व्हर. माझा सर्व्हर आता लॉग इन झालेला आहे. आता राईट साईडला तुम्हाला private I P, public I P आपण सिलेक्ट केलं होतं, इन्स्टन्स टी टू मायक्रो घेतलं होतं, अवेलेबिलिटी झोन वन एमध्ये केला होता. त्याचा जो प्रोसेसर आहे तो ए एम डी प्रोसेसर आहे. ठीक आहे, आता आपला सर्व्हर जरा तर रिफ्रेश होत आहे, थोडासा वेट करू आपण. आता ॲड केलं, ॲड फीचर्स, त्यानंतर next, role base base installation next, त्याच्यानंतर select server from server pool, आपल्याला पण ते नेक्स्टच करायचं आहे. आणि इथं आपल्याला एक स हे करायचं आहे, स्क्रोल करून खाली यायचं आहे, web server I S. ठीक आहे, त्यावर क्लिक करायचं आहे, ॲड फीचर्स करायचे आणि आपल्याला नेक्स्ट करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे परत.
Then next web server, हे साऱ्या सर्व्हिस हे सर्व सर्व्हिसेस त्यामध्ये येऊन जातील. परत आपल्याला नेक्स्ट करायचे आहे आणि एकदा सिस्टमवर क्लिक करा, तिथं रिस्टार्ट म्हणजे session server automatically if required click करा, येस, आणि इन्स्टॉल करा. इन्स्टॉलेशन झाल्यानंतर सर्व्हर तुमचा रिस्टार्ट होईल. आणि जरी सर्व्हर रिस्टार्ट नाही झाला तर मॅन्युअल तुम्ही सर्व्हर एकदा रिस्टार्ट करा, जेणेकरून ज्या सर्व्हिसेस प्रॉपर काम करतील. आता मी माझ्या दिस पी सीवर जातो, क्लिक करतो. ठीक आहे, सीमध्ये गेल्यानंतर आयनेट पबचा एक फोल्डर आहे, त्यावर मध्ये जायचं आणि डब्ल्यू डब्ल्यू रूट त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्या दोन फाईल आहेत ह्या तुम्ही डिलीट करा. ठीक आहे, आणि मी माझी स्टॅटिक वेबसाईट मी ह्याच्यामधून होस्ट करणार आहे. ठीक आहे, ह्या डिलीट करतो. आता एक न्यू, त्याच्यानंतर एक न्यूमध्ये जातो, एक टेस्ट डॉक्युमेंट ओपन करतो. ठीक आहे, ओपन केल्यानंतर आता आपण हे कंटेंट आपण स्टार्टिंग करूया. मी माझ्या चॅनलचंच नाव देतो five star I T hub. हा माझा हिंदीमधला चॅनल आहे, आपण हाच डिस्प्ले करू. ठीक आहे, चला तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल माझे तर त्याला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा आपण फाईल सेव्ह करूया, सेव्ह ॲज करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या फाईलचं नाव आपल्याला index dot H T M L ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर जे सेव्ह ॲज जे टाईप आहे खाली त्याच्यामध्ये तुम्हाला ऑल फाईल सिलेक्ट करायचं आहे आणि ती फाईल सेव्ह करून घ्यायची. ठीक आहे, हे नोटपॅड आपण क्लोज करूया. आता इंडेक्सची एक फाईल क्रिएट झालेली आहे आणि ही नोटपॅडची आता काही फाईल गरजेचं नाही आहे, त्यासाठी आपण ती डिलीट करू. त्याच्यानंतर आता मी सर्व्हरचा public I P copy paste करू. सर्व्हरचा आपल्याला सर्व्हरचा पब्लिक I P copy करायचा.
आणि क्रोमला जाऊन तुम्ही तो पेस्ट करायचा. पेस्ट करून आल्यानंतर आपल्याला शो होईल नाही का five star I T F, like, share, subscribe. हे तुम्ही मित्रांना पण शेअर करा आणि त्याला पण चेक करायला सांगा. आणि प्रॅक्टिस वगैरे करत राहा. प्रॅक्टिस झाल्यानंतर सर्व्हर टर्मिनेट नक्की करा, नाही तर त्याचे परत चार्जेस लागतील. तुमचं प्रॅक्टिकल झाल्यानंतर सर्व्हर स्टॉप करा किंवा टर्मिनेट केलं तरी चालेल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि five star I T F two point झिरोला subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.